या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. काय आहे GR, तो लगेचच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहा, 10 ऑगस्ट 2024चा हा आजचा GR आहे. प्रस्तावना आहे पहा GRची. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी संदर्भातील शासन निर्णयान्वये करण्यात येत आहे. पहा, शासन निर्णय काय आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी पुढीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या जिल्ह्यात विधानसभा क्षेत्रनिहाय समिती गठीत झाली नसल्यास, तसेच विधानसभा क्षेत्र समितीकडून पात्र लाभार्थ्याची यादी अंतिम झाली नसल्यास जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलांची यादी पुढील कार्यवाहीस्तव शासनास पाठवण्यात यावी. पहा, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जिल्ह्यात विधानसभा क्षेत्रनिहाय समिती गठीत करण्याची सांगण्यात आली होती. परंतु जर काही विधानसभा क्षेत्रामध्ये ही समिती गठीत झाली नसेल तर अशा विधानसभा क्षेत्रामधील जे पात्र लाभार्थी आहेत त्यांची अंतिम यादी जिल्हाधिकारी यांनी काय करायची आहे, निश्चित करायची आहे आणि त्यांनी या ठिकाणी शासनाला ती यादी पाठवायची आहे. जिल्हाधिकारी यांनी यथावकाश विधानसभा क्षेत्र समितीची मान्यता घ्यावी, अशा पद्धतीचा हा GR या ठिकाणी आज 10 ऑगस्टला महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. जर समितीची मान्यता होण्यास अडचण असल्यास संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांची मान्यता घेण्यात यावी. म्हणजे जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांची मान्यता असेल तरी देखील या ठिकाणी चालणार आहे. म्हणजेच आज ज्या महिलांना या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी मान्यता दिली आहे अशाच महिलांच्या अकाउंटला या ठिकाणी हे पैसे मिळणार आहेत. सदर शासन निर्णय हा दिनांक 7/8/2024च्या माननीय म्हणजे मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजे 7 ऑगस्टला जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती या बैठकीमध्ये हा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. पहा, सदर जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर देखील पाहण्यासाठी उपलब्ध आहे. त्याचा संकेत क्रमांक देखील या ठिकाणी दिलेला आहे. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय माझी लाडकी बहीण योजना या संदर्भातचा झालेला आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे आणि जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्र्यांची या ठिकाणी काय लागणार आहे, तर पालकमंत्र्यांनी या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली जी यादी आहे ती यादी ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.